एक रिक्षा चालक ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य शिवसेनेत घालवलं आणि अखेर बंडखोरी करून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशी अनेक महत्वाची पदे भूषवली. ही आहे एकनाथ शिंदे यांची प्रेरणादायक आणि वादग्रस्त कहाणी. एकनाथ शिंदे यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी सातारा जिल्ह्यातील दरेतांब या छोट्याशा गावी झाला. कालांतराने शिंदे कुटुंब यांनी मुंबई गाठली. त्यांचे प्राथमिक शिक्षण मंगला हायस्कूल, ठाणे येथे झाले. त्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर असल्यामुळे कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी म्हणून त्यांनी पुढे रिक्षा चालवण्याचे काम सुरू केले व त्याचबरोबर त्यांना समाजसेवेचीही ओढ लागली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आनंद दिघे हे त्यांचे राजकीय गुरु. शिवसेनेच्या कार्यात ते दिवस रात्र झटत होते. एकोणीसशे सत्त्याण्णव साली ते ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले. आनंद दिघेंच्या मार्गदर्शनाखाली ते ठाण्याचे लोकप्रिय नेते बनले. पुढे दोन हजार चार साली बाळासाहेब ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना विधानसभा निवडणुकीसाठी ठाणे विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. या निवडणुकीत ते मोठ्या मताने निवडून आले. त्यानंतर त्यांनी कधी आपल्या जीवनात मागे वळून पाहिलेच नाही. दोन हजार चार ते दोन हजार चोवीस या काळात ते सतत मोठ्या मताने विधानसभेला निवडून आले. त्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते, नगरविकास मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, आरोग्य मंत्री, ठाण्याचे पालकमंत्री अशी विविध महत्वाची पदे भूषवली. सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांनी नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग याचा विस्तार, वांद्रे वर्सोवा सी लिंक या प्रकल्प पूर्ण करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठं पाऊल उचललं. त्यांनी शिवसेनेतील बहुसंख्य आमदारासह बंड केलं. उद्धव ठाकरे व शिवसेनेतील अंतर्गत होणारा विरोध, उद्धव ठाकरे यांचा हिंदू विरोधी भूमिकेला या सर्वांमुळे नाराजी व्यक्त करून त्यांनी भाजपसोबत सत्ता स्थापनेचा निर्णय घेतला. तीस जून दोन हजार बावीस रोजी ते महाराष्ट्राचे विसावे मुख्यमंत्री झाले. भाजपसोबत सरकार स्थापनेनंतर त्यांनी उद्धव ठाकरेंच्या परवानगीविना शिवसेना हे नाव व धनुष्यबाण चिन्ह वापरण्यास सुरुवात केली. त्यामुळे मोठा वादही निर्माण झाला. पुढे हा वाद इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या जवळ गेला. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या निर्णयानुसार खरी शिवसेना व धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या सेनेला देण्यात आले. सध्या ते देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून कारभार सांभाळत आहेत. माझी लाडकी बहीण आणि इतर योजनेमध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महाराष्ट्रात राजकीय संघर्ष हा वाढलेला दिसतोय. पुढे काय होईल हे जनताच ठरवेल. एकनाथ शिंदे एक बंडखोर नेता की दूरदृष्टी असलेला नेता? तुमचं काय मत आहे? कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.